जय महाराष्ट्र मंडळी. देशामध्ये लोकसभेची धामधूम चालू आहे, लोकसभेचं वारं वाहतंय आणि नुकताच महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा पाचवा टप्पा पार पडला. नुकतंच महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणुका पार पडलेल्या आहेत. अठ्ठेचाळीस जागांमध्ये कोणाचे पारडे जड आहे, अठ्ठेचाळीस जागांमध्ये कोणाला किती जागा भेटणार, कोणाला कुठे आणि किती जागा मिळू शकतात, कोणत्या मतदारसंघात कोणत्या पक्षाचा उमेदवार विजयी होणार आणि कोणता पराजय होणार, याचा सविस्तर आढावा आज आपण घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर आणि आपलं आज या व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, आपण सुरुवात करणार आहोत अहमदनगर जिल्ह्यापासून, कारण अहमदनगर जिल्हा हा देशाचा लक्ष असलेला दुसरा मतदारसंघ आहे, कारण हा खूपच चर्चेत आलेला मतदारसंघ आहे. अहमदनगर येथून सुजय विखे हे भाजप महायुतीचे उमेदवार आणि निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. यांच्यातील लढत चांगली चुरशीची झालेली आहे आणि लोक चर्चा करतात की कितीही थोड्याफार मताने निलेश लंके यांचे पारडे जड असणार आहे. म्हणजेच या मतदारसंघामध्ये निलेश लंके हे आघाडीवर असू शकतात. तर मंडळी, सर्व देशाचे लक्ष लागलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे बारामती आणि बारामतीतून सुनेत्रा पवार ह्या राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या उमेदवार आणि त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळे ह्या राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या उमेदवार आहेत. तर शरद पवारांचा बारामतीत जास्त दबदबा आहे, तर सुप्रिया सुळे या निवडून येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे सुप्रिया सुळे या आघाडीवर असू शकतात किंवा त्या जिंकू शकतात. तर मंडळी, आपण तिसरा मतदारसंघ पाहणार आहोत पुणे. पुणे येथून मुरलीधर मोहोळ हे भाजपाचे म्हणजेच महायुतीचे उमेदवार आणि रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर तशी इथेही चांगलीच लढत पाहायला मिळाली आहे, परंतु थोड्याफार फरकाने मुरलीधर मोहोळ हे वरचढ ठरू शकतील. चौथा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम येथून रवींद्र वायकर हे भाजपचे म्हणजेच महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर हे शिवसेना ठाकरे गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे रवींद्र वायकर हे पुढे असण्याची जास्त शक्यता आहे. मुंबई ईशान्य उत्तर पूर्व इथून मिहीर कोटेचा हे भाजप म्हणजेच महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांचा सामना संजय दीना पाटील हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर ते मिहीर कोटेचा यांचे पारडे येथे जड असण्याची शक्यता आहे, म्हणजेच मिहीर कोटेचा हे आघाडीवर असू शकतात आणि इथे ठाकरे शिवसेना यांना हार मानावी लागेल अशी शक्यता आहे. आपण सहावा मतदारसंघ पाहू, मुंबई दक्षिण. मुंबई दक्षिण मध्ये राहुल शेवाळे हे शिवसेना शिंदे गट म्हणजेच महायुतीचे उमेदवार, तर अनिल देसाई हे शिवसेना गट ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. येथे दोन्ही शिवसेनामध्ये जबरदस्त लढत होत आहे. तर इथे दोन्ही शिवसेना एकमेकांना चांगलीच टक्कर देत आहेत. तर राहुल शेवाळे हे आघाडीवर राहू शकतात. मंडळी, पुढचा मतदारसंघ म्हणजे शिरूर मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघ देखील खूप चर्चेत आलेला आहे. शिरूर येथून शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजेच महायुतीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात असणारे डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर डॉक्टर अमोल कोल्हे यांचे पारडे जड असणार. तर या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आमने सामने आहेत आणि अमोल कोल्हे यांचा प्रभाव जास्त दिसून आला, म्हणजेच डॉक्टर अमोल कोल्हे आघाडीवर राहू शकतात, कारण या ठिकाणी अटीतटीचे राजकारण पाहायला मिळाले होते. आता पुढचा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. हातकणंगले येथून धैर्यशील माने हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात सत्यजित पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर सत्यजित पाटील यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजे सत्यजित पाटील हे बाजी मारू शकतात. पुढचा मतदारसंघ म्हणजे शिर्डी मतदारसंघ. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे भाजप महायुतीचे उमेदवार आणि भाऊसाहेब वाकचौरे शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे भाऊसाहेब वाकचौरे हे यशस्वी ठरू शकतील, कारण त्यांचा या मतदारसंघावर जास्त प्रभाव आहे. लोखंडे हे मागच्या वेळेस शिर्डी मतदारसंघातून निवडून आलेले होते. मंडळी, आपण आता अमरावतीमधून पाहू. अमरावती येथून नवनीत राणा ह्या भाजप महायुतीच्या उमेदवार आहेत, तर बळवंत वानखेडे हे काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे भाजप आणि काँग्रेस यांच्या डायरेक्ट लेट लढाई होणार आहे, त्यामुळे नवनीत राणा या आघाडीवर राहू शकतात असं बोललं जात आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे वर्धा. वर्धा येथून रामदास तडस हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि अमर काळे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर रामदास तडस हे इथे यशस्वी होऊ शकतात. पुढचा मतदारसंघ म्हणजे गडचिरोली चिमूर. गडचिरोली चिमूर येथून अशोक नेते हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि डॉक्टर नामदेव किरसान हे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर डॉक्टर नामदेव किरसान यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच ते जिंकण्याची संधी जास्त आहे.
तर पुढचा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि प्रतिभा धानोरकर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे प्रतिभा धानोरकर ह्या थोड्या फरकाने मागे राहू शकतात, म्हणजे या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार निवडून येऊ शकतात. तर पुढचा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम. येथून राजश्री पाटील ह्या शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार आहेत आणि संजय देशमुख हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे दोन्ही शिवसेनामध्ये सरळ लढत आहे. तर संजय देशमुख यांचे पारडे जड असणार आहे, म्हणून त्यांची निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. तर पुढचा मतदारसंघ म्हणजे हिंगोली. हिंगोली येथून बाबुराव कदम शिवसेना शिंदे गट हे महायुतीचे उमेदवार आणि नागेश पाटील आष्टीकर हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर नागेश पाटील आष्टीकर यांचे पारडे हे जड आहे, म्हणून ते जिंकून येऊ शकतात. तर मंडळी, नांदेड येथून प्रताप पाटील चिखलीकर हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि वसंतराव बळवंतराव चव्हाण हे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच ते आघाडीवर राहू शकतात. पुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी आणि दिंडोरी येथून डॉक्टर भारती पवार हे भाजप महायुतीचे उमेदवार आणि भास्करराव भगरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटांचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर डॉक्टर भारती पवार यांचा प्रभाव या मतदारसंघावर जास्त असल्यामुळे या कदाचित निवडून येऊ शकतात. तर आता पाहू नाशिकमध्ये कोण निवडून येऊ शकतं. नाशिकमध्ये हेमंत गोडसे उमेदवार आहेत, जे शिवसेना शिंदे गटाकडून लढत लढले होते आणि राजाभाई वाजे हे शिवसेना ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे हेमंत गोडसे यांचा विजय होऊ शकतो. आता पालघरमध्ये पाहूयात. पालघर येथून डॉक्टर हेमंत सावरा हे भाजप महायुतीचे आणि भारती कामेडी हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर भारती कामेडी ह्या थोड्याफार मताने मागे राहू शकतात, म्हणजेच या ठिकाणी डॉक्टर हेमंत सावरा यांचा विजय होऊ शकतो. आता परभणीमध्ये पाहू. परभणी येथून महादेव जानकर हे भाजप महायुतीचे उमेदवार आणि संजय जाधव हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर संजय जाधव यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच ते आघाडीवर राहू शकतात. मंडळी, आता आपण जालन्याकडे वळू. जालना येथून रावसाहेब दानवे हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि ते मागील वेळी खासदार होते आणि कल्याण काळे हे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर रावसाहेब दानवे यांचा प्रभाव या मतदारसंघावर जास्त दिसून आला.
त्यामुळे या ठिकाणी दानवे हे विजयी होतील आणि गुलाल उधळतील अशी शक्यता आहे. मंडळी, आता औरंगाबादकडे वळू. औरंगाबाद येथून भुमरे हे शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार आणि चंद्रकांत खैरे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. त्या चंद्रकांत खैरे यांचे पारडे जड असणार आहे. तर आता आपण भिवंडीत बघू. भिवंडी येथून कपिल पाटील हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि सुरेश म्हात्रे हे राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर सुरेश म्हात्रे हे आघाडीवर राहू शकतात. तर कल्याण मतदारसंघामधून श्रीकांत शिंदे म्हणजेच एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार आहेत आणि वैशाली दरेकर हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी दोन्ही शिवसेनेमध्ये लढत होत आहे. श्रीकांत शिंदे या ठिकाणी गुलाल उधळण्याची जास्त शक्यता आहे. तर आपण आता ठाण्याकडे वळू. ठाणे येथून नरेश म्हस्के हे शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार आहेत आणि राजन विचारे हे शिवसेना ठाकरे गट म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर नरेश म्हस्के यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच नरेश म्हस्के हे आघाडीवर असू शकतील. मुंबई उत्तर येथून पियुष गोयल हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि भूषण पाटील हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर या ठिकाणी गोयल हे आघाडीवर राहू शकतील आणि त्यांचा या ठिकाणी विजय होऊ शकतो. तर रामटेक येथून राजू पारवे हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि रश्मी बर्वे या काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. तर राजू पारवे यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच राजू पारवे हे जिंकण्याची संधी जास्त आहे. तर मंडळी, आपण आता नागपूरकडे वळू. नागपूरमधून नितीन गडकरी हे महायुतीचे उमेदवार आणि विकास ठाकरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर नितीन गडकरी यांचे पारडे निश्चितच जड असणार आहे, म्हणून या ठिकाणी नितीन गडकरी यांचा विजय होऊ शकतो. भंडारा आणि गोंदिया येथून मेढे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि डॉक्टर प्रशांत पडाळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर सुनील मेंढे यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजे सुनील मेंढे यांची जिंकण्याची संधी जास्त आहे. मंडळी, आता मुंबई उत्तर मध्य येथून उज्ज्वल निकम हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि वर्षा गायकवाड महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. तर या ठिकाणी उज्ज्वल निकम हे आघाडीवर राहू शकतील, त्यांचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. आता दक्षिण मुंबई येथून यामिनी जाधव ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि अरविंद सावंत हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर यामिनी जाधव यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच यामिनी जाधव ह्या जिंकण्याची संधी जास्त आहे.
आता मंडळी रायगडकडे वळूया. तर रायगड येथून सुनील तटकरे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर अनंत गीते यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच अनंत गीते हे आघाडीवर राहू शकतात. तर मंडळी मावळ येथील लढत ही चुरशीची झालेली आहे. मावळ येथून श्रीरंग बारणे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि संजीव वाघोरे पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर श्रीरंग बारणे हे गुलाल उधळण्याची शक्यता जास्त आहे. आता धुळ्याकडे येऊया. धुळे येथून महायुतीचे सुभाष भामरे हे उमेदवार आहेत, तर डॉक्टर शोभा बच्चाव या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. या दोघांमधील थेट लढतीमध्ये डॉक्टर शोभा बच्चाव ह्या थोड्याफार फरकाने मागे राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच सुभाष भामरे यांचा विजय निश्चित आहे. जळगाव येथून महायुतीच्या स्मिता वाघ आणि महाविकास आघाडीचे करण पवार हे उमेदवार रिंगणात होते. स्मिता वाघ यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच स्मिता वाघ ह्या आघाडीवर राहू शकतात आणि करण पवार यांना मात देऊ शकतात. तर मंडळी रावेर येथून रक्षा खडसे ह्या महायुतीच्या उमेदवार आणि श्रीराम पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर रक्षा खडसे यांचे पारडे येथे जड असणार आहे, म्हणजेच रक्षा खडसे या आघाडीवर राहून श्रीराम पाटील यांना मात देऊ शकतील. तर मंडळी बुलढाण्याकडे वळू. बुलढाणा येथून प्रतापराव जाधव हे महायुतीचे उमेदवार आणि नरेंद्र खेडकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर नरेंद्र खेडकर हे आघाडीवर राहू शकतील. अकोला येथून अनुप धोत्रे महायुतीचे उमेदवार आहेत आणि अभय पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर अभय पाटील यांचे पारडे जड आहे. तर आता चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे बीड. बीड येथून पंकजा मुंडे ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि बजरंग सोनवणे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर मंडळी इथे चुरशीची लढत पाहायला भेटली होती, तरी पंकजा मुंडे जिंकण्याची दाट शक्यता आहे. आता आपण धाराशिव जिल्ह्याकडे वळू. धाराशिव येथून अर्चना पाटील ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि ओमराजे निंबाळकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजे ओमराजे निंबाळकर आघाडीवर असू शकतील. आता पाहूयात लातूर येथे काय होईल. लातूर येथील सुधाकर शृंगारे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि शिवाजीराव काळगे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे सुधाकर शृंगारे यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजे सुधाकर शृंगारे आघाडीवर असू शकतील. आता आपण वळूयात सोलापूर जिल्ह्याकडे. सोलापूर येथून राम सातपुते हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तरी ते राम सातपुते यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच राम सातपुते हे निवडून येऊ शकतात. म्हाडा येथून रणसिंह नाईक निंबाळकर हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. म्हणजेच धैर्यशील पाटील हे विजयाच्या जवळजवळ जाऊ शकतात. तर मंडळी सांगलीकडे जाऊयात. सांगली मतदारसंघामध्ये संजय काका पाटील हे महायुतीचे उमेदवार आणि चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर संजय काका पाटील यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच संजय काका पाटील हे विजयाच्या जवळजवळ जाऊ शकतात.
आता आपण पाहूयात की सातारा येथे नेमकं काय होणार आहे. सातारा मतदारसंघ येथून उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि शशिकांत शिंदे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर या ठिकाणी शशिकांत शिंदे यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजे शशिकांत शिंदे हे आघाडीवर राहू शकतात. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग येथून नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात विनायकराव इथे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मधून नारायण राणे यांचे पारडे जड असणार आहे, म्हणजेच नारायण राणे यांचा विजय निश्चित आहे. नंदुरबार मधून महायुतीच्या हिना गावित बरोबर महाविकास आघाडीच्या गोवाल पाडवी यांच्यामध्ये लढत झाली होती. गोवाल पाडवी यांचे पारडे या मतदारसंघात जड राहणार आहे, म्हणजेच गोवाल पाडवी यांचा विजय होऊ शकतो. तर आता पाहूयात कोल्हापूर येथे. कोल्हापूर मतदारसंघामध्ये संजय मंडलिक हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि शाहू महाराज छत्रपती हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे संजय मंडलिक यांची पार्टी या ठिकाणी जड असणार आहे, म्हणजे संजय मंडलिक आघाडीवर राहू शकतील. तर मंडळी, असा हा पोल आहे. तर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.